नमस्कार. नृत्य गीत रामायण पुष्प तिसरे, स्वयंवर. हल्लीच्या उपवर मुलांच्या पालकांची एकच तक्रार असते, जर असली तर, की बघा ना अजून आपलं आपण ठरवलं पण नाही लग्न, मुलाने मुलीने जे कोण असतील ते. एक वर्तुळ पूर्ण होत आलं म्हणायचं या निमित्ताने. आई वडील ठरवतील त्या मुलाच्या गळ्यात निमूटपणे माळ माळ घालण्याचा काळ कधीच गेला. लग्नाआधी बघितलंही नव्हतं हो आम्ही एकमेकांना, असं आजी आजोबा सांगायचे तेव्हा अचंबित होऊन ऐकत राहायचो आपण. मात्र रामायण आणि महाभारत काळात स्वयंवर हा अगदी राजमान्य आणि लोकमान्य प्रकार होता विवाह जुळवण्याचा. मुलीचे वडील, जे आपण सहसा राजकन्या न राजा असंच ऐकलं, ते स्वयंवर जाहीर करत. देशोदेशीचे इच्छुक राजकुमार त्या स्वयंवरासाठी येत असत आणि मग राजकन्या हातात वरमाला घेऊन प्रत्येकाला न्याहाळत असे आणि अर्थातच आपल्या आवडीच्या किंवा तेव्हा आवडलेल्या राजकुमाराच्या गळ्यात माला घालत असे. कधी एखादा पण जाहीर केलेला असे, प्रामुख्याने तो युद्धविद्या कला या अनुषंगाने असे आणि तो पण पार करणे ही एक पूर्व अट असे. पण पण असो अथवा नसो, निवडीचा अधिकार हा सर्वस्वी वधूचाच असे, अगदी राजकन्या असो अथवा सामान्य मुलगी. आता अर्थातच त्या आधी गृहपाठ करत असणार, आधीच अनुरक्त असलेल्या राजकुमाराला पुढच्या रांगेत उभं करत असणार आणि यातलं काहीही जमलं नाही तर पळवून नेणं, युद्ध करणं, युद्धात जिंकणं असे सर्व मार्ग होतेच. आता थेट दोन हजार तेवीस सालात येऊया. अमेयचं लग्न झालं ज्ञानप्रबोधिनी पद्धतीने. ज्या पुरोहिता आल्या होत्या त्यांनी विचारलं की कन्यादान करायचं आहे का, नसेल तर स्वयंवर असा विधी त्यांनी पर्याय म्हणून सांगितला. अर्थात कन्यादान या विधीचा त्यांनी इतका छान अर्थ सांगितला की आम्ही तेच निवडलं. एका वाक्यात सांगायचं तर कुठल्याही दानात दान देणारा श्रेष्ठ असतो, त्यामुळे वधूचे आई वडील हे श्रेष्ठ, कारण ते दाता आहेत. मात्र गंमत वाटली आणि बरंही वाटलं की पंधरा हजार वर्षांपासून आपल्या हिंदू संस्कृतीत स्वयंवर हा विवाहाचा प्रकार रुजलेला आहे आणि मुख्य म्हणजे ज्यात मुलीच्या विचाराला महत्त्व आहे. स्वयंवर अथवा एरवीसुद्धा आपल्या मुलींच्या मताचा आपण सर्वांनी योग्य तो आदर करावा, यास्तव आपल्याला सर्वांनाच सुबुद्धी मिळो हीच त्या रामाचरणी प्रार्थना. मिजो चैत्र शुद्ध द्वितीया दोन हजार तेवीस. आजचा बोनस. गदिमांनी गीत रामायणात इतकं यथार्थ वर्णन केलंय सीता स्वयंवर या प्रसंगाचं. सुरुवातच मुळी होते ती आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे स्वयंवर झाले सीतेचे या ओळीने, आणि मग संपूर्ण गीतात सीतेची मनोवस्था, देहबोली, श्रीरामांनी शंकराचे धनुष्य मोडलं तो क्षण, असं सारं येतं. अक्षरशः रोमांचित व्हायला होतं वर्णन ऐकताना.
मितिशा आपल्या नृत्यातून सादर करते आहे हेच गाणं. विशेष बघण्याजोगं सीता लाजते तो मुद्राभिनय आणि रामाने शिवधनुष्य तोडलं तेव्हाचा. टीप: सन दोन हजार तेवीस साली राम लघुलेख मालेत हा लघुलेख लिहिलेला आहे. तेव्हा बोनस होता सुरेंद्र सराफ याने काढलेलं चित्र. विषय तोच आहे म्हणून लघुलेख तोच ठेवून बोनस म्हणून मितिशाचं नृत्य जोडत आहे यावेळी. नमस्कार.